मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये कलर्स मराठीवर लवकरच येऊ घातलेल्या दुर्गा या मालिकेतील कलाकार घरातील सदस्यांच्या भेटीला आले आहेत आणि सर्व सदस्यांबरोबर ते गप्पा मारताना दिसतात. त्यांच्याबरोबर रॅपिड फायरसुद्धा ते खेळलेले आहेत आणि आपल्या सदस्यांनी सुद्धा त्यांना जसंच्या तसं उत्तर दिलेलं आहे. आता या सगळ्यामध्ये एक गोष्ट मिसिंग होती, ती म्हणजे या सगळ्या लोकांमध्ये जान्हवी किल्लेकर मात्र इथे कुठेच नव्हती. रितेश भाऊने काल ज्या पद्धतीने सांगितलं होतं की माझ्या भाऊच्या धक्क्यावरती तुला आता अजिबात स्थान नसणार आहे, तर रितेश भाऊ कलर्स मराठी किंवा इंडमॉल शाईनने खूपच मनावर घेतलेलं आहे की जान्हवीला तिथे स्थान द्यायचं नाही. आणि हे खरंच होतं की जान्हवीला या सगळ्याची शिक्षा देणं गरजेचं होतं, कारण ज्या पद्धतीने पूर्ण आठवड्यामध्ये नाही तर पूर्ण या सीझनमध्ये जान्हवी ज्या पद्धतीने वागली, अक्षरशः समोरच्या सदस्यांची लायकी काढणे, त्यांच्या अभिनयावरती जाणे, त्यांच्या करिअरवरती जाणे एवढेच नव्हे तर या अभिनय करणाऱ्या लोकांना ज्या शासनाने पुरस्कार दिलाय त्या शासनाचे सुद्धा धिंडवडे उडवणे, त्यांच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करणे, या सगळ्या गोष्टी जान्हवीने केल्या. आणि ही गोष्ट हलक्यात घेण्यासारखी अजिबात नव्हती, कारण गेल्या आठवड्यामध्ये अख्खा महाराष्ट्र पेटून उठला होता जान्हवीच्या त्या ओव्हर ॲक्टिंगच्या मुद्द्यावरनं, तर हे होणारच होतं. आणि बघा, अशा सदस्यांना काहीतरी कठोर शिक्षा करणं गरजेचं आहे, नाहीतर मग अजून बिग बॉसच्या घरामध्ये हे सगळं वाढलं असतं. आता बघा, हे जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये घडतंय म्हणजे एखादा नवोदित कलाकार खूप ज्येष्ठ, ज्याने खूप काम केलेलं आहे अशा सदस्यांना सर्रास बोलतो, त्यांची लायकी काढतो, त्यांचा अभिनय काढतो, त्यांचं करिअर काढतो, त्यामुळे बिग बॉसच्या नव्या जे काही सीझन येतील ना, तर त्या सीझनमध्ये असे ज्येष्ठ कलाकार दहा वेळा विचार करतील की आम्ही बिग बॉसच्या घरामध्ये जायचं की नाही. त्यामुळे बिग बॉसने जी काही जान्हवीला शिक्षा दिली ना ती खरंच योग्य आहे, कारण बिग बॉसच्या घरामध्ये येणारा दुसरा कंटेस्टंट म्हणजे अजून बरीच पर्व होणार आहेत, त्या पर्वांमध्ये येणारा ज्येष्ठ कलाकार, चांगला ॲक्टर ॲक्ट्रेस विचार करतील की आम्ही बिग बॉसच्या घरामध्ये जायचं की नाही. गेल्यानंतर हे सदस्य जर आपल्याबरोबर, जे नवोदित कलाकार जर आपल्याबरोबर असे वागत असतील तर बिग बॉस त्यांना खरंच शिक्षा देतात का? आता ही जान्हवीला दिलेली शिक्षा आहे, या शिक्षेतनं जान्हवी किल्लेकर काय बोध घेते हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. काहीतरी तिने शिकावं या शिक्षेतनं, काहीतरी बोध घ्यावा, नाहीतर मग पालथ्या घड्यावर पाणी. खरं तर बरीचशी कलाकार मंडळी आहेत ना, ही बिग बॉसच्या घरामध्ये करिअर सेट करायला येतात, पण जान्हवीसारखी काही लोकं आहेत ना, ती कमवलेलं जे करिअर आहे ते गमवण्यासाठी येतात. काल करिअरवर पण सुद्धा जान्हवीच्या रितेश भाऊ गेलेले होते, तर थोडासा जान्हवीने विचार करायला पाहिजे आणि ज्येष्ठ श्रेष्ठ कलाकारांबद्दल बोलणं थोडंसं टाळायला पाहिजे, आपल्या तोंडावरती लगाम द्यायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, बिग बॉसने रितेश भाऊने जान्हवीला जी जेलमध्ये जाण्याची शिक्षा दिलेली आहे आणि सध्या भाऊच्या धक्क्यावर कुठेच ती दिसत नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे? जान्हवीला अजून मोठी शिक्षा द्यायला पाहिजेत होती का, किंवा ही जी काही शिक्षा दिली ही अयोग्य होती? काय वाटतं तुम्हाला हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.